नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीवर आपला सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर. तर नाशिकच्या राजकारणात भूकंप होणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्न सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी सूचक वक्तव्य केले होते. उद्धव ठाकरे यांचा पक्ष जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे, पुढच्या आठ दिवसांत त्यांच्याकडे कोणी राहणार नाही असं गिरीश महाजन यांनी म्हटलं होतं. आता गिरीश महाजन यांच्या वक्तव्यानंतर नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे. कारण ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी उघडपणे नाराजी बोलून दाखवली आहे. पाकिस्तानच्या ऑपरेशन बनियान अन मार्कोस वरील कागदपत्रात असं म्हटलंय की भारताने नमूद केलेल्या तळांपेक्षा आठ अधिक तळांवर हल्ला करण्यात आलाय. गेल्या महिन्यात झालेल्या हवाई हल्ल्यानंतर पत्रकार परिषदेत भारतीय हवाई दलाने या ठिकाणी नावं घेतली नाहीयेत, म्हणजेच भारताने वीस नव्हे तर अठ्ठावीस ठिकाणी हल्ले केलेत. पाकिस्तानच्या कागदपत्रात हे देखील नमूद करण्यात आलंय की भारताने या हल्ल्यांमध्ये लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांचा वापर केला होता. यामुळेच पाकिस्तानच्या संरक्षण यंत्रणांमध्ये एकच खळबळ उडाली होती. सुनीताची एनआयए सह काश्मीर पोलिसांकडून चौकशी होणार असून एनआयएचे अधिकारी देखील सुनीताची चौकशी करणार असल्याची माहिती समोर येते. तर भारताची सीमा पार करत पाकिस्तानात गेलेल्या सुनीताची चौकशी करत काश्मीर पोलीस नागपुरात दाखल झालेत. दरम्यान सुनीता जामगाडे या महिलेला काश्मीर पोलीस तपासाकरता काश्मीरलाही घेऊन जाऊ शकतात अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जाते. तर त्यासाठी कोर्टाच्या आदेशानंतर प्रोडक्शन वॉरंट घेऊन ही कारवाई केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान सुनीताने गुगल मॅपच्या मदतीने एलओसी क्रॉस केल्याचा तपासातून उघडकीस आलाय. तर यामुळे सुनीता जामगाडेचा मोबाईल सध्या तपासण्यास येत आहे. मात्र त्यात मालवेअर असल्याच्या शक्यतेने सायबर टीम काळजीपूर्वक मोबाईलचा तपास करतोय. या दरम्यान सुनीता दोन लोकांच्या संपर्कात होती, त्यांपैकी एक जुल्फिकार नावाची व्यक्ती होती. तर एलओसी क्रॉस करून पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेलेल्या सुनीताची चौकशी एनआयएचे अधिकारीही करणार आहेत. अठ्ठावीस मे पासून नागपूर पोलिसांच्या कोठडीत असलेल्या सुनीताने नागपूर पोलिसांना चौकशी दरम्यान फारसे सहकार्य केले नसल्याची माहिती सध्या समोर आली असून आता तिची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली जाणार आहे. पक्षासाठी मी काहीही करेल असं प्रत्युत्तर गिरीश महाजन यांनी संजय राऊतांना दिले. संजय राऊतांनी पक्ष फोडणारा दलाल गिरीश महाजन म्हणजे पक्ष फोडायला नेमलेला दलाल आहे अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर केली आहे. आता गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्यावर पलटवार केलाय. गिरीश महाजन म्हणाले तर संजय राऊत ज्या पद्धतीने आपण उद्धवजींना आणि त्यांच्या शिवसेनेला शरद पवार साहेबांच्या मांडीवर नेऊन बसवलंय, काँग्रेसच्या मांडीवर नेऊन बसवलंय आणि त्यामध्ये एवढी दलाली केली आहे, तेवढी दलाली आजपर्यंत कुणीही केलेली नसेल. राजकीय दलाली केल्यामुळेच उद्धवजींची सेना संपली आहे. आज त्यांच्याकडे कोणी शिल्लक राहिलेलं नाहीये. उद्धवजींनी त्यांना जर आवरले नाही तर पुढे त्यांच्याकडे कोणीही राहणार नाही, अशी सगळी शिवसेना जमीनदोस्त होणार आहे. पक्षासाठी मी काहीही करेल, तुमच्यासारखं पक्षाला रसातळाला नेण्यासाठी मी दलाली करणार नाही, असा पलटवार गिरीश महाजन यांनी यावेळी केलाय. सुषमा अंधारेंनी रुपाली चाकणकर काय करिश्मा मंदाना आहेत का अशी खोचक टीका केली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मंगळवारी मुंबईत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. भेटीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सुषमा अंधारे यांनी रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याविषयी म्हटले की रुपाली चाकणकर रश्मिका मंदाना आहेत की स्मृती इराणी आहेत? त्या कोणत्या क्षेत्रातील सुप्रीमो आहेत? राजकारण, बॉलिवूड की प्रशासन, कशातील सुप्रीम आहेत की त्यांच्यावर बोलल्याने प्रसिद्धी वगैरे मिळते, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलंय. आरोग्य विभागात नोकरी लावण्याचा आमिष दाखवून नव्वद जणांकडून तब्बल दीड कोटी उकळले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून माजी केंद्रीय मंत्र्यांच्या नावाचा वापर केल्याचा संशय देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात येतोय. तर आरोग्य विभागात नोकरी मिळवून देण्याच्या आमिषाने तब्बल नव्वद जणांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात सुमारे दीड कोटी रुपयांचा आर्थिक उपहार करण्यात आल्याचा समोर आलाय. तर फसवणूक करणाऱ्यांनी नाशिक आणि धुळे जिल्ह्यातील आरोग्य विभागात विविध पदांवर कंत्राटी पद्धतीने नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवलं होतं. या गंभीर प्रकाराबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात कविता भदाणे आणि वैभव पोळ या दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी भरती प्रक्रियेसाठी माजी केंद्रीय मंत्री सुभाष भामरे यांचं नाव वापरल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तर या प्रकरणाची तक्रार कुणाल भदाणे यांनी नोंदवली असून त्यांच्या तक्रारीनंतर सरकारवाडा पोलीस ठाण्यात संबंधित आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणाची अधिक चौकशी सुरू असून आरोपींनी आणखी किती जणांची फसवणूक केली आहे आणि या प्रकरणात इतर कोणी गुन्ह्यात सामील आहे का याचा तपास सध्या सुरू आहे.